हॅलो.
हो साहेब, जय भीम.
हा, जय भीम, बोला की.
आनंद बनसोडे बोलतोय.
बोला ना बनसोडे साहेब.
साहेब, आता आपले आपले बोरिवली, मुंबई बोरिवलीमध्ये
हा हा.
कस्तुरबा मार्ग पोलीस चौकी आपल्याला लागते.
बर.
त्या साहेबाचा आज निरोप समारंभ होता.
बर बर.
मी आपलं पुस्तक त्यांना गिफ्ट दिलं. त्या साहेबांना पूर्ण चौकीमध्ये आपल्या पुस्तकाची चर्चा झालेली आहे साहेब.
अरे बापरे, बर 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 बर.
जसं म्हणजे साहेबांना शाल देऊन बुके देण्याच्या ऐवजी मी आपलं जग बदलणारा बाप माणूस जसं पुस्तक बाहेर काढलं पिशवीमधून, साहेब एवढे खुश झाले ना.
क्या बात. हा हा. बर.
सिनियर साहेब आहेत ना, एसीपी.
हा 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 अरे वा, बर.
हा, एसीपी होते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक.
हा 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 एसीपी, बर.
तर ते एवढे खुश झाले ना, आणि जे बाकीचे पोलीसवाले बसले होते ना समोर, पंधरा वीस जण होते, त्यांनी पण ते पुस्तक बघितलं.
हा हा हा. हा हा हा. हम्म हम्म हम्म. बर बर.
अरे बापरे, Jagdish Ohol साहेबांचं पुस्तक जग बदलणारा बाप माणूस. ते एक साहेब बोलायला लागले, अरे वा, आनंदच बोलले, गिफ्ट एकदम हटके असतं.
बर बर. हा हा.
तो बोलतो जास्त खर्च पण करत नाही, पण गिफ्ट असं देतो ना की सगळ्यांना आवडतं ते.
हा हा हा.
आणि तुमच्या पुस्तकाची पण मस्त म्हणजे नाव सगळ्यांच्या तोंडातून ऐकलं ना सर्व पोलिसांच्या, अरे बापरे, तर अरे ओहोळ साहेबां जसं म्हणजे पुस्तक बघितलं ना, तुमचं नावच सगळ्यांच्या तोंडात आलं की ओहोळ साहेबाचं पुस्तक आहे बा.
खरंय. हा हा. बरोबर बरोबर. हा हा हा. अरे बापरे, ऑलरेडी म्हणजे त्यांना नाव माहित होतं का?
<laughs> म्हणून मला साहेबाला ही गुंडूच द्यावी म्हटलं की म्हणजे पूर्ण चौकीमध्ये तुमची चर्चा झाली आणि तुमच्यामुळे, तुमच्या पुस्तकामुळे माझी बी चर्चा झाली.
क्या बात आहे. नाही. हम्म हम्म.
हा
तुमच्यासारख्या माणसांमुळे पुस्तक एवढं लोकप्रिय झालंय. तुम्ही प्रेम केलंय पुस्तकावर.
हो, मी तुम्हाला, हो साहेब, आता ते पुस्तक मी वाचायच्या अगोदर आहे ना, मी म्हणलं आता हो ते मी मी वाचणार आता, मी परत आता ऑर्डर करणार आहे, कारण मी वाचणार होतो पण तेवढ्यात वेळ भेटला नाही.
हम्म. बाबासाहेबांचं पुस्तक आहे म्हणजे ते लोकप्रिय होणारच. हम्म. हा हा. बर बर बर.
मग आता ते साहेबाला मी फॉरवर्ड केलं मी.
येस. हा हा.
आता साहेब बोलले मी नक्की वाचेल, मी तुम्हाला फोटो पाठवतो मी.
ओके ओके. बर बर बर. पाठवा ना, पाठवा नक्की.
हा, ओके साहेब, जय Bhim.
हम्म. ओके, thank you. Jai Bhim. Okay.
हा.